मिन्ट झाली अजून पाणी लाईट दिली काय पाय जावं लागेल मोटर चालू करून अरे लाईट गेली का काय मी मोटर चालू करून आलो होतो पाहिलं नाही का तिकडं मोटर पाणी निघालो चालू झालं होतं मोटरीच नाही वाटत नाही नाही मग आता जाऊन पाहू नाही का आ, बारा वळून तुझ मी काय म्हणतो ते मी असं म्हणत ते म्हणलं दाजीला बोललं असत नाही खर्च आहे तुम्हाला करतो ना खर्च करतो ना दावण कोंबडं आणसाल का आणतो लगेच तुम्हाला माहिती माय बहिणी आली नाही असत मग काय ते दाजी नाय ला बहिणी म्हणतो ते मधली बहिणी ना खाऊस नाही कधीच नाही आणू आपण गावरान कोंबडा आणतो गावरान कोंबडा आणा आणि दाजील तुम्हाला माहिती काय लागत सगळं आणतो ते माहिती मग बरं कुठं जात नाही माहिती का ती नाही का नाही मंग तुम्ही आता तोंड हातो कपडे घाला फोन लावा आता तुम्ही काय करा पावडं द्या ठेवून तोंड हात दाजील फोन लावा या मग तुम्ही कोंबडं खायला आता पावडं ठेवून देतो कपडे घालतो लगेच जातो फोन बी लावून घ्या फोन लावून देतो चला आठकानी जातो बर आठकानी लगेच जातो कोंबडा आणतो हॅलो आज याल का इड तुमच्यासाठी आता पार्टी ठेवली कोंबड्या गावरान गावरा बर बर या गाडीवर या मुक्कामी बर का मुक्कामी या मुक्कामी आपलं घर कसं आहे मग आता रात्र मग मग कमी झाले का आपल्या घरातील राहिलेच नाही मग कमी या मग घेऊन लवकर आणलं लवकर सायपाक होईन ते त्यांच्या घरी का आपण दोघं राहतो कसं बी आपल्याला अजून पोरसोर नाही काही नाही अट्टी चौगदन या घरात कसं बसशील बाई एवढ्या एवढ्या नाही नाही जास्त जर झाली ना इकडे देऊ या लिंबूळी खाईल नाही लिंबूळी खाएगी याच्या खाली नाहीला हां देऊ झोपू हां आणि ताईन आपण इकडे झोपू इकडे चाल मग कसे करू हां असे इश माने चल नाव नाही ठेवलं बाई म्हणते नाही नाही काय नाही नाव तुवाई दे या मग घेऊ तेल सावती कोंबड्याना हां मोठी बोल आना चांगली दाजीले आवडते वर उकडा खा काय ती खाती हां चल ठीक आलोच मी ना मस्त सरपंग काळी काढून ठेवते चुलीवरची भाकरी आणि ते कोंबड्याला आवडतो कांदे बिंदे लिंब आहे लिंबूची दारा पुढे लिंब तोड ठेवते मस्त पिवळे पिवळे लागे तर लिंबू टाकूनच हलणार आहे मला माहिती आज बस झाले दोन तीन लिंबूच लागले परत कांदे बिंदे आणि सरपंग काळी घालणार चुलीवरच मटण आहे आज काय

अरे तुझ्या बहिणीचा तुझ्या घाईचा फोन हालता कधी इतक्या पाच एक मिनटं झालं फोन काय तू काय तर मग त्याने आपल्याला बोलावली मला यायचा तो नयचा मला फोन यायचा साडू काय चाललंय साडू काय चाललंय काय बोल हे काम चालल तुझं काय करायचं म्हटलं माय बहिणी काय म्हणतो काय तिला देऊ पावला तिला तिला फोन करा सारखं का मिलय कामात कांदे कुठ राहायचे माई काय बघ काढायचं काय मकायला फोन पोहोचत नव्हती तुमचा फोन कस काय उचलला तिकडू हा का मी काय करू पार्टी म्हणजे नाही काय करणार वांगेची माहिती नाही म्हणून म्हणतो म्हणून चाल हा। काँग ना मग जाऊ ना तुम्हाला काय काम नाही ना आज काय काम नाही दिवसाच खाऊश वाटलं होत तिची बाजी खाऊश वाटत ती तिला मस्त बाजू भरली मापाच्या घरी होतो ना अशी झल झाली बाजू भरवायची पाण्याची बाजू काय भारायला काय झालं

म्हणजे तुमचं नाका कठीण चला काही बोलायचं तेवढंच करायचं वाडा म्हणजे तिडे दार उभी रुपयाची नाही मा आवडत नाही तुम्हाला सांगची पण तिचं घर बारीक आहे गप्पची बसायचं तुझी माटा सुटला तुम्हाला माहितीये मी तुझाय घरी काय आता दोघांना बोलावले ना, ना? ना? जायचं

चांगला खंबा आणला मोठा एक दीड किलो मटण झालं नाही मटन किलो आहे बाटली बाटली त्याच्यात सगळं कांदे लिंबू सगळं आणलं लिंबू होते ना आपल्याकडे होते का पण काजे आणली हॅलो

नमस्कार साडू नमस्कार भाजी बरे ना, ना? हा खुशाल चला तुम्ही कस काय हा हा बरं ना हा बरे नाय चाललंय बापुळे काय नाही कसं आपण बसलो हा बाजी आंबे खाली बस मी राहिले बाकरी करून ठेवल्या भाजी राहिली हा तुला कसं घरात होऊन जात सवय झाली ना आता आमचं शेतकरी असं गौऱ्यावर पण किती सुधारले दाजी तुम्ही गॅस त्याला आवडतच नाही गॅस गॅसवर भाकरी त्याला बेकार रे दरोडे पडायला पुढे ही लोकती रांची वरती दरोडे पडले काय मटन खाला ले काम चूज खाला ले माझा पण जर का रात चाय ना पुढे जाऊ पैसा बसा ना काल बघा जाऊ पैसे कुठे आम्ही जाऊ नाही गाडी आणि ना काय पाय पाय गाडी आ वाट काय आला बाकरी वाले भाजी का सदा काल तुम्ही आम्हाला बोलवलंय आता सदा काल येऊ तिला आकाव जाऊ आम्ही गाड्या नाही घोड्या नाही काय नाही माझा आला जाऊ पैसे कुठे सांगा गाजी तुम्हाला काय सारखं जाऊ पैसे पडत का अहो बता डिगार काय सर कुठे आले का जाऊ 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 पैसे कुठे जाऊ पहिली बोलले पाहून घेते मी कुठे जाऊ तिला विचारू पाहा

खाली घरी आल्या पहिलं म्हणता टाका काथरून आणि देवाला ब्लँकेट बाहेर जापा आम्ही दोघं बाहेर आमचं बाहेर एक नाही आम्हाला बाहेर तुम्ही आजच्या दिवस एकटे बाहेर ગાવી એક બાપાઈ બાત્ર મોકળે પડલે તાત્કાલિક तुम्हाला घरी काय सांगितलं होतं तिडे गेल्यावर काय फुकत बसू नका झाली बाई दरवेळेस काय ना काय म्हणून तो नाही बोलावला म्हणून बोललं मला तुम्ही खत वाटली आता मल्लीबाई पाहण्याला ये पाहण्याच काय नाही वाटत वाटली तुम्हाला नेमता नेहमी येईल मग मला सवड नाही असे करते काय काल आन तुम का तुम्हाला खरं पण मला जोपाची सोय झाली पाहिजे राहील शांती एकूण राहील मध्ये मी राहील आमच्या दोघीच्या नाही तुम्ही त्या चुरीच्या पपल्या मला थाडीला वाजवती काय बोल राहील वाजत झोपल तुमच्या पशी वाजवणार आले अहो मी जेवायच्या आधी ना कर जोपाई सोय जो पाहतो हा घास मी कमी खातो पण मला पहिले जोपाई सोय लागायची तुमच्या झोपण्याचं काही जमणार नाही गाडी आम्ही प्रेमानं बोलवलं तुमच्या कोंबड्या तुम्हीच खाय शाल जोपणा

बाई म्हणून तुला म्हणतो ते तो फोन नव्हता त्याच्यामुळे त्यांच्या मला एक सेकंद मला सोडली पाहू नऊन बाय ना कोणी करतो का घरी गेलो पाव नाही तो आता काय तुमचं नाही जमत ना चल आमचं कमडा आम्हीच खाऊ घाल तुम्हाला खाऊ घालायचं जायच वाट घेऊन वाट परत तुमच्या मुळे हेच जायचं पडली त्या झोपायला जागा द्यायला आपल्या आपल्या घरी घेऊन

आता मस्त एवढं म्हणतो कोंबड्यावर भाकरी केला ते के जेवायचं खावायचं काही नाही ना मला झोपायचं आणि मला झोपायचं आहे बाई